ओ मॅडम, काय बनवायला हो?
बनवायचं नंतर सांगायचं असते. नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
सगळी मजाच आहे ती.
नेहाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. किचन तर काय एवढं साधं आहे आमचं, लय भारी नाहीये, पण त्याच्यात तुमचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. तर चला, लय गरमी लागली.
सुस्वागतम.
सुस्वागतम सुस्वागतम. ती लग्नात करते.
<laughs> लग्नात नसं, शाळेत असते ती.
आपण <laughs> कसं का ना मुद्द्यावर येऊ.
तुझा ती पप चालला कॅमेऱ्याच्या बाहेर.
कॅमेऱ्याच्या बाहेर चालला का?
हा.
आता?
<laughs> आता नाही जात.
तर चला, मी आज स्वीटमध्ये का नाही, तुम्ही तिखट सँडविच खाल्लं असेल, आपण बनवत आहे गोड सँडविच बनवत आहे. आता गोड सँडविच कसं बनवायचं ते तुम्ही नक्की माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मी पोरीला सांगितलं होतं की मोठावाला ब्रेड घेऊन ये, तर पोरगीनं आणलाय छोटावाला ब्रेड. तर आपल्याला ह्याचे चार भाग करायचे होते, ते आता दोनच भाग होणार आहेत. पहिलं तर आपल्याला हे ब्रेडचे कट जे आहेत का नाही, असे काट काट म्हणतात ना ह्याला, हां, हे काट जे आहेत ते आपल्याला असं काढायचे साईडला.
आणि ते उद्याच्याला चहासोबत खायचंय.
चहासोबत खावा किंवा ही वाळून ह्याची चटणी पण केली तरी चालते, छान लागते चटणी पण ह्याची. आता तुम्ही म्हणत असाल ब्रेडची चटणी, आता ब्रेडची चटणी कशी ते पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. पहिलं तर आपण का नाही मस्त स्वीटमध्ये आता गोड सँडविच बनवायचं आहे आपल्याला. तर जेवढे म्हणजे असं तुम्हाला जेवढे ब्रेड लागतील ना तेवढे तुम्ही घ्या. आणि असं मला वाटते असे ह्याचे दोन भाग करायचे आपल्याला. तर चार भाग करतात, पण आता काय करायचं, छोटंसं आहे ना ब्रेड हे, त्याच्यामुळे दोनच करायचे आपण. तर आपल्याला असेच का नाही सगळे ब्रेडचे काट काढून कट करून घ्यायचे. तोपर्यंत इकडं दूध जे आहे ते दूध मी पूर्ण आटवून घेतलेलं आहे आणि मस्त त्याचं असं खवा तयार झालेला आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे तेल गरम करायला. तेलात आपल्याला हे पूर्ण सँडविच तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी दाखवते. पहिलं तर अगोदर ह्याचे काट काढून ह्याला कट करून घेते. आता पूर्ण कट करून झालेले आहेत बघा.
आणि त्या हाताला काय उद्योग वाढवून ठेवलाय अजून?
इथं का?
हा.
काय करायचं, काच लागली ना, काच लागली. घर बसल्या काहीतरी कुठाने नको का, आहे का नाही?
म्हणून लागून घ्यायचं काय?
लागून घ्यायचं. आता उद्या मला कपडे धुवायचे, भांडी घासायचं लय मोठा प्रॉब्लेम येणार आहे, कारण निरमा साबण असं म्हणजे ह्याच्यात घुसलं आणि इतकं चरचर करते ना. खरंच काय लेडीजला सांगते, म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की किचनमध्ये चाकू लागो वगैरे काही लागो, पण काम ते काम आपल्याला करावंच लागते. जळजळ म्हणायचं नाही, काही म्हणायचं नाही, उगं करत राहायचं, बरोबर आहे का नाही? काहीतरी बांधायचं आणि चालू करायची आपली आपली कामं, आहे का नाही? चला आपण का नाही आता हे ब्रेड जे आहे का नाही तळून घेऊया. तेल जास्त तापलंय बघा. आता हे ब्रेड सगळे मी असे छान असे लाल होईपर्यंत तळून घेते.
आताच झाले ते लाल.
हा ना, तेल जास्त तापलंय ना त्याच्यामुळे.
बोलत राहायचं पटा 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 पटा, जास्त असं त्याला करपून जाईल.
नाही करपत.
तर बघा, आमचे ब्रेडचे झालेले आहेत टोस्ट. <laughs> दिसायला ना टोस्ट सारखंच.
हां.
तर आता तळून तर झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं माहिती का आता? आता हे जे पॅनमधलं जे तेल आहे ते तेल काढायचंय, थोडंसं धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाक तयार करायचं आहे. चला घेऊया आपण काढून आता. चला, पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, 1.5 ग्लास पाणी टाकलंय. आता साखर टाकूया आपण प्रमाणानुसार, 1 वाटी आणि थोडीशी. आता ही पूर्ण चाचणी होईपर्यंत ह्याला छान असं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ही पाक चिटकत नाही हाताला आपल्या, तोपर्यंत ह्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. आपला पाक तर तयार झालेला आहे. आयो मम्मा पडलो. <laughs> तुम्ही बघू शकता असं चिकट चिकट झालेलं आहे, हाताला चिपकत पण आहे. आता आपण करूया गॅस बंद. पोळलो ग बाई. रेसिपी बनवायची पण काही सुखाची आहे का सांगा बरं? सगळ्या ह्याच्यात कष्ट घ्यावं लागते. तर चला आपल्याला आता हे जे <laughs> ब्रेड जे आहे का नाही, ही आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे.
टोस्ट
ओके, तर आपण आता पूर्ण सगळे टाकून घेऊया. एकदम छान आणि मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा घरी आणि मुलांच्या डब्याला वगैरे म्हणा, शाळेतनं घरी आल्यानंतर ना त्यांना खायला छान लागते रेसिपी ही. आणि मी पण मला वाटते पहिल्यांदाच बनवलेली आहे. कशी वाटते ती पण तुम्ही नंतर मला कमेंट करून सांगा, आहे का नाही? आयो पडतंय सारखं हे. Thank you. तर असं छान प्रकारे ह्याच्यामध्ये पाक मुरलेला आहे. तर आपण का नाही पहिलं तर ये केलं तू पण हातात काय येत नाही. आता हे म्हणजे गरम आहे बरं का, म्हणून मी असंही करते. तुम्ही थंड होईपर्यंत ठेवलं तरी चालते आणि ज्यावेळेस तुम्हाला खायचं असेल त्यावेळेस तुम्ही ते करू शकता. तर आता हा जो आहे दूध आटवलेला जो आहे का नाही, थोडक्यात खवा म्हणलं तरी चालते, आहे का नाही? चला असं आपल्याला ह्याच्यावरती असं ठेवायचं आहे. हे बघा झालं तयार गोड असं सँडविच. आपण घेऊया आता प्लेटमध्ये, असेच आपल्याला सजवून घ्यायचे आहेत. जेवढे लागेल तेवढे घेणार आहे, बाकीचे आहे असंच ठेवायचे पाकामध्ये आणि ज्यावेळेस आपल्याला खायचं असेल ना तर त्यावेळेस ते आपण करू शकतो. ओके, तर अशा प्रकारे आम्ही तयार करून घेतलेला आहे. त्याच्यावर टाकलेला आहे थोडासा पिस्ता आणि छान गोड अशी मस्त रेसिपी तयार झालेली आहे एकदम स्वीटमध्ये. तुम्ही जेवण झाल्यानंतरही खाऊ शकता आणि जेवणाच्या अगोदरही कधीही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. मस्त आणि साधी आणि सोपी पद्धत आहे, काहीच नाही, फक्त थोडंसं नॉर्मल तेल जाते, बाकी काही नाही. आणि हे दूध आटवायला एक जरा थोडासा वेळ लागतोय. तर चला, नेहाच्या रेसिपीमध्ये आजची ही गोड सँडविच तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढची रेसिपी बघायची असेल तर चॅनलला माझ्या कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चालतंय ना? आता ही आमची पोरगी खात आहे बघा गोडसं सँडविच. हे हवा कसं झालंय?
एक नंबर.
छान झालं ना? तर त्यांना सांगा आता, मी लहानच आहे म्हणा, मला तर आवडले, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
तो बोलले की होता माझ्या.
<laughs> तर चला, हिनं घेते खाऊन आणि दुसरी रेसिपी बनवायची आहे मला ती. चला तयारी करूया दुसऱ्या रेसिपीची, तोपर्यंत ही पोरगी खाऊन घेते. Tata, bye bye.
Bye.